पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण घेणाऱ्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देण्याचे आमिष दाखवून प्रथम फाउंडेशनच्या संचालक योगेश पानसरे याने विद्यार्थ्याची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. कोणतेही साहित्य न देता प्रत्येक विद्यार्थ्याची 20,000 रुपये अशा 43 विद्यार्थ्यांच्या तब्बल 8,80,000 रुपयांची फसवणूक केली आहे. फसवणूक झालेल्या विद्यार्थ्यांनी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट प्रशांत जाधव व ॲडव्होकेट अजिंक्य गीते यांच्याकडे आपली व्यथा मांडली. त्यानंतर दोन्ही सामाजिक कार्यकर्त्यांनी ही बाब थेट नाशिकचे पोलीस आयुक्त डॉक्टर संदीप कर्णिक यांच्या निदर्शनास आणून दिली. पोलीस प्रशासनाने तत्परतेने कारवाई करत संबंधित फाउंडेशनच्या संचालकावर फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे, अशी माहिती ॲडव्होकेट अजिंक्य गीते यांनी दिली.
सर्वांना जय महाराष्ट्र. मॅडम अजिंक्य गीते. TRT आणि बार्टीच्या विद्यार्थ्यांना मोफत पोलीस भरती मिलिटरी प्रशिक्षणाचं एक कोर्स आहे. या कोर्सचं कॉन्ट्रॅक्ट प्रथम फाउंडेशनच्या योगेश पानसरेंनी घेतला होता. त्यांनी सूर्य अकॅडमीशी टायअप करून या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण द्यायचा प्रयत्न केला. त्यांचे वाद झाले. 2 महिने प्रशिक्षण चालू झाल्यानंतर ते मिटवले, पैसे द्यायचे ठरले, त्यांचे व्यवहार पूर्णत्वाचा न्यायचा ठरला. पण ते झाल्यानंतर प्रशिक्षण पूर्ण झालं. सूर्य अकॅडमी हे नावाजलेलं नाव आहे म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी तिथे ॲडमिशन घेतले. पण कालांतराने त्यांनी ज्या कमिटमेंट केल्या होत्या, 5G tab असेल, बॅग असेल, ट्रॅक असेल, हे सर्व या सर्व गोष्टी या योगेश पानसरेने दिल्याच नाही. एकदम खोटारडा माणूस आहे हा, कायम खोटं बोलतो. अशाच विविध विद्यार्थ्यांना, लोकांना हा कायम फसवत असतो. आम्ही कर्णिक साहेबांची भेट घेतली आणि कर्णिक साहेबांनी त्याच्यावर काल हा CR 178 प्रमाणे त्यांच्यावर काल ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल केलेले आहेत व याचा सखोल तपास वरिष्ठ जाधव साहेबांकडे देण्यात आलेला आहे. तरी अजून कुठल्या विद्यार्थ्यांची, पालकांची अशी काही फसवणूक योगेश पानसरेने केली असेल तर त्यांनी पण आर्थिक गुन्हे शाखेशी संपर्क साधावा किंवा आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही नक्कीच याच्यामध्ये त्यांना न्याय देण्यात येऊ. व जी सूर्य अकॅडमी ज्यांनी एवढं चांगलं प्रशिक्षण या विद्यार्थ्यांना दिलं, अशा लोकांना सुद्धा नाहक या पानसरे सारख्या माणसामुळे त्रास सहन करावा लागला, याचे नक्कीच आम्हाला खेद वाटतो. भविष्यात या पानसरेकडनं असे कुठले कृत्य होणार नाही याच्याकरता पोलीस प्रशासन योग्य दखल घेईल. व मी पोलीस आयुक्त कर्णिक साहेब, रामदास शेळके साहेब, शेख साहेब, काजी साहेब व सुरेश आव्हाड साहेब व त्यांच्या पूर्ण पोलीस प्रशासनाचे आभार मानतो की असा पोलीस आयुक्त आजपर्यंत आम्ही बघितलेले नव्हते की जे 4 वाजले म्हणून विद्यार्थ्यांना विचारलं की जेवण केलं का, तर नाही म्हटले, हो नाही, नाही नाही, म्हणून त्यांनी स्वतः सर्व विद्यार्थ्यांना पोलीस आयुक्त कर्णिक साहेबांनी जेवू घातलं. संध्याकाळी विद्यार्थिनींना घरी जायला उशीर झाला म्हणून स्वतः पोस्ट करायची व्यवस्था केली. असं चांगलं काम करणारे माणसातला देव माणूस म्हणून आम्ही कर्णिक साहेबांकडे आज या ठिकाणी बघत आहोत व समाजाला अशाच पोलीस अधिकाऱ्यांची आज खूप गरज आहे. नक्कीच योगेश पानसरेवर योग्य ती कारवाई होईल व तो सापडला जाईल व विद्यार्थ्यांना व सर्वांना न्याय मिळेल अशी मी अपेक्षा बाळगतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रकरणात विद्यार्थीप्रमाणेच सूर्या अकॅडमीचीही आर्थिक फसवणूक झाल्याचे पुढे आले असून या संदर्भात आणखी एक गुन्हा दाखल होण्याची शक्यता असल्याची माहिती ॲडव्होकेट प्रशांत जाधव यांनी दिली.
नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रशांत जाधव. नाशिक शहरामधील अनुसूचित जाती आणि जमातीच्या मुलांसाठी, मुलींसाठी तसेच महाराष्ट्रातील सर्व मुलांसाठी व मुलींसाठी बार्टी व TRTI तर्फे एक योजना आली होती. त्या योजनेमध्ये पोलीस भरती पूर्व प्रशिक्षणाची हमी योगेश पानसरे नामक व्यक्तीने दिली होती. पूर्ण राज्यामधून अंदाजे 1250 मुलांनी या ठिकाणी प्रवेश घेतला होता. प्रवेश घेतल्यानंतर सूर्य अकॅडमीला ठरल्याप्रमाणे त्यांनी कुठलाही मोबदला दिला नाही, म्हणून फेब्रुवारीमध्ये सूर्य अकॅडमीने त्या मुलांचं प्रशिक्षण बंद केले. प्रशिक्षण बंद केल्यानंतर सदरची बाब आमच्यापर्यंत आली. आम्ही अजिंक्य गीते, उपायुक्त प्रशांत बच्चाव साहेब सर्वांनी मध्यस्थी करून सूर्य अकॅडमीला विनंती केली आणि त्या विनंतीनंतर सूर्य अकॅडमी संचालकांनी सर्व विद्यार्थ्यांचे प्रशिक्षण कंटिन्यू चालू ठेवले. जवळपास 6 महिने उलटून गेले. या प्रशिक्षण कालावधी दरम्यान सूर्य अकॅडमीला जे पैसे देणं होतं योगेश पानसरेंकडनं, त्यांनी ते कुठल्या प्रकारचा मोबदला दिला नाही. सर्व गोष्टीमध्ये सूर्य अकॅडमीचं नुकसान झालं. तसेच ज्या ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी ॲडमिशन घेतलं त्या विद्यार्थ्यांना एक आमिष देण्यात आलं होतं. त्यामध्ये 5G tab असेल, स्कूल बॅग असेल, काही पुस्तकं असतील, काही नोट्स असतील, शूज असतील, स्पोर्टचे ड्रेस असतील, या वस्तू विद्यार्थ्यांना अद्यापपर्यंत मिळाल्या नाही. त्या संदर्भात विद्यार्थ्यांनी 2 दिवसापूर्वी मला संपर्क केला. मी माझे सहकारी ॲडव्होकेट अजिंक्य गीते यांच्यासोबत चर्चा केली. त्यानंतर सदरची बाब ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांना सांगितली. त्यांचा वेळ घेतला. वेळ घेऊन आम्ही सर्व विद्यार्थ्यांसमवेत पोलीस आयुक्त कार्यालय येथे गेलो. कर्णिक साहेबांच्या लक्षात आलं की खरंच या मुलांची फसवणूक झालेली आहे आणि त्या संदर्भात त्यांनी उपायुक्त प्रशांत बच्चाव साहेब असतील, रामदास शेळके साहेब असतील, शेख साहेब, काजी साहेब या सर्वांना सूचना दिल्या की सर्व विद्यार्थ्यांचं म्हणणं ऐकून घ्या, ते लिहून घ्या आणि त्यानुसार त्यांची फिर्याद घ्या. त्याप्रमाणे काल रात्री उशिरा सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे वरिष्ठ पोलीस स्टेशन सुरेश आव्हाड यांच्यासोबत सर्व विद्यार्थी बसून फिर्याद देण्यात आली. सर्व विद्यार्थी जाबजबाब घेण्यात आले. या सर्व प्रकरणातून असं लक्षात येते की Nashik शहरामध्ये योगेश पानसरे व त्याची टोळी सक्रिय झाली आहे की काय आणि अनुसूचित जाती आणि जमातीमधील मुलांचंच का नुकसान केलं जातं, या सर्व प्रकरणामध्ये सखोल चौकशी करण्याचे आदेश सन्माननीय पोलीस आयुक्त साहेब यांनी दिले आहेत. या माध्यमातून विद्यार्थ्यांची फसवणूक झालेली आहे, सूर्य अकॅडमीची फसवणूक झाली, तसेच शासनाची फसवणूक झाली. या सर्वांनी याकडे योग्य लक्ष देऊन योगेश पानसरे यांच्यावर योग्य ती कारवाई करा अशी मी प्रशासनास विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
प्रथम फाउंडेशनचे संचालक योगेश पानसरे यांनी केलेल्या फसवणुकीची व्यथा सांगत ॲडव्होकेट प्रशांत जाधव व ॲडव्होकेट अजिंक्य गीते यांनी केलेली मदत, पोलीस प्रशासनाच्या आपुलकीच्या भावनेबद्दल विद्यार्थ्यांनी आभार व्यक्त केले.
नमस्कार, माझं नाव विजुमाला वाघमारे. मी बार्टीची स्टुडंट आहे. बार्टी तसेच TRTI या संस्थांकडून पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण देण्यात येते. तर त्यासाठी प्रथम फाउंडेशन या संस्थेमध्ये आमच्या विद्यार्थ्यांची निवड झाली होती. प्रथम फाउंडेशन या संस्थेने विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घ्यावी यासाठी जाहिरात केली होती की तुम्हाला 5G tab देण्यात येईल, मोफत कॉलेज बॅग देण्यात येईल, नोटबुक तसेच 12 पेन आणि सर्व विषयांचे पुस्तक देण्यात येईल. 6 महिने पूर्ण झाले तरी पण यांनी आम्हाला कोणतीच वस्तू वगैरे दिलेल्या नाहीयेत. या आम्ही जेव्हा त्यांना वेळोवेळी विचारत होतो की आम्हाला या वस्तू कधी मिळणार, तर त्यांनी सांगितलं की हा 2 महिन्यांनी येतील किंवा 15-20 दिवसांनी येतील. त्यानंतर आम्ही वारंवार त्यांना कॉल करत असताना ते आमचे कॉल रिसीव्ह करत नव्हते किंवा मग आम्हाला भेटत पण नव्हते. ही जी संस्था आहे ती योगेश नारायण पानसरे सर चालवतात, प्रथम फाउंडेशन. योगेश नारायण पानसरे या व्यक्तीला माहीत असताना की आम्ही अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीतील विद्यार्थी आहोत, तरी पण त्यांनी आम्हाला हे सांगितलं की तुम्ही म्हणजे तुम्हाला जे करायचंय ते करा, मला शासनाकडून पैसे हे मिळणार आहे. सदर फसवणूक आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही ॲडव्होकेट अजिंक्य गीते व ॲडव्होकेट प्रशांत जाधव यांना भेटलो. त्यानंतर त्यांनी आम्हाला CP police आयुक्त संदीप कर्णिक यांचा वेळ घेऊन त्यांची भेट घालून दिली. कर्णिक सरांनी सर्व आमची हकीकत ऐकून घेतली व योगेश नारायण पानसरे या व्यक्तीवरती गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. आणि कर्णिक सरांनी म्हणजे त्यांच्या लक्षात आलं की विद्यार्थ्यांनी जेवण वगैरे काहीच केलेलं नाहीये, तर सर्व विद्यार्थ्यांची जेवणाची व्यवस्था पण त्यांनी केली. तर सर्व विद्यार्थ्यांचे जबाब नोंदवून घेण्यात आले आणि त्यानंतर सरकारवाडा पोलीस स्टेशन या ठिकाणी आमची तक्रार म्हणजे सर्व विद्यार्थ्यांची तक्रार नोंदवून घेण्यात आली. आणि जेव्हा त्यांच्या लक्षात आलं, तिथे पण आव्हाड सरांना लक्षात आलं की विद्यार्थ्यांनी जेवण नाही केलं, तर रात्री पण आमच्या जेवणाची व्यवस्था केली आणि रात्री लेट झाल्यामुळे आम्हाला विद्यार्थ्यांना घरी पण सोडून देण्यात आले.
प्रथम फाउंडेशन या संस्थेने आतापर्यंत 43 मागासवर्गीय विद्यार्थ्यांची तब्बल 8,80,000 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी पुढील तपास आता सरकारवाडा पोलीस करत आहेत.